कुठे पियुष हा ताई चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला त्यांनी व्हिडिओ डाऊट पोलीस ऐक सपोर्ट वगैरे नाही ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्यांनी केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या, त्या पोलिस धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकेल तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा तुमची काय आमची काय एकच आहे त्याच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही काही त्याला बसलेले अकलला म्हणजे तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं व्हाई सर्वाने पिवूष तुझ्याकडनं तरी म्हटलं नाही नाही तिथं असं काही सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषयच नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करतो पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला घ्यायचं मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं तु घरच्यांवर घरच्या काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो नाही त्याला काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाही आहे सोपडे शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत लोकनायक न्यूज